नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण जव्हेरी कॉलनी या ठिकाणी आहोत. तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे माजी नगरसेवक संतोषभाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कालपासून अनेक ठिकाणी महिलांसाठी एक विशेष शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आत्ता आपण ती माहिती घेण्यासाठी जव्हेरी कॉलनी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण लवकर त्याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी संतोषभाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, एक अ, आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर अ, नक्की कसा प्रतिसाद आहे आणि नक्की काय माहिती द्याल?
निर्मलवारीचे संयोजक आणि सरसेनापती उमाबाई दाभाडे याचे संस्थापक आमचे श्री संतोष भाऊ हरिभाऊ संतोष भाऊ हरिभाऊ दाभाडे यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी महिलांमध्ये एक अवेअरनेस म्हणून किंवा त्यांची तब्येत ती चांगली तर तिचं म्हणजे घर चांगलं चालणार या हेतूनी एक आरोग्यम धनसंपदा म्हणून त्यांनी महिलांचा विचार करतात महिलांसाठी एच बी आणि थायरॉईडचं चेकिंगसाठी ब्लड टेस्ट ठेवले, ब्लड कॅम्प ठेवला आहे. सकाळी तो मस्करनीस कॉलनीमध्ये अगदी उत्तमरित्या पार पडला. महिलांचा प्रतिसाद खूप छान होता आणि आता जव्हेरी कॉलनीमध्ये चालू आहे, इथे पण खूप छान प्रतिसाद आहे. आणि या कार्यक्रमासाठी जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरचे श्री सौरभ चिंचोळे यांचं खूप मोलाचं सहकार्य आहे. ते मला वाटतं आमचा कॅम्प करून करून दमले असावे, इतका छान प्रतिसाद इथे लाभलेला आहे. आणि आमच्या भाऊंना, संतोष भाऊंना या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त मी खूप शुभेच्छा देते आमच्या महिलांतर्फे, सर्वांतर्फे. त्यांना दीर्घायुष्य आरोग्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत, एवढंच मी आज मनोकामना व्यक्त करते.
बरं, साधारण सकाळपासून अ, किती वाजता चालू झालं होतं आणि किती लोकांची तपासणी झालेली आहे?
सकाळी आम्ही अकरा वाजता आमच्या कॉलनीमध्ये चालू केला, तो दोन वाजेपर्यंत चालू होता आणि आता इथे जवेरी कॉलनीमध्ये चालू आहे. आतापर्यंत साधारण दीडशे एक महिलांची तपासणी झाली आहे.
दोन्ही मिळून अ, मस्करनीस कॉलनी दोन आणि जवेरी कॉलनी मिळून का फक्त जवेरी कॉलनी?
तपासणी म्हणजे हां, ब्लड कॅम्पमध्ये दीड दीडशेच्या पुढे झालेला आहे आकडा आता.
ओके, बरं, आणखी का काही नावनोंदणी आहे का?
हां, येतात आहेत. महिलांचा रिस्पॉन्स चांगला आहे, महिला येतात आहेत.
बरं, तर ह्याच्यानंतर अ, पुढचा उपक्रम कुठे असणार आहे आणि काय असणार सांगू शकता आपण?
संपूर्ण तळेगावमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे.
बरं.
काल विठ्ठल मंदिरमध्ये पार पडला आहे, उद्या ज्ञानेश्वर नगरी आणि यशवंत नगर इथे आहे.
बरं, त्याची वेळ किती असेल?
असंच दोन भागामध्ये त्यांनी नियोजन केलं आहे. तिथं प्रत्येक ठिकाणी मेसेज गेलेले आहेत बरोबर ह्याच्यामध्ये व्हॉट्सअपवरती. साधारण अकरा ते दोन आणि तीन ते पाच वगैरे असं टायमिंग आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आज या ठिकाणी संतोष भाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आरोग्य शिबिराचं आयोजन आहे. तर आपण स्वतः लाभार्थी आहात, तर नक्की आपण काय माहिती द्याल, कोणती तपासणी होती आणि अ, नक्की कशी तपासणी झाली? अ, आपली ओळख सांगावी.
मी हां, मी मोहिनी हिंगे, ज आपल्या जवेरी कॉलनीमध्ये सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक श्री संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत शिबिर आरोग्य तपासणी इथे आयोजित केलेली आहे.
बरं
ही खास महिलांसाठी महिलांसाठी आहे. इथे एच बी आणि थायरॉईडची तपासणी आहे, जे की बाहेर आपल्याला जास्त पैसे देऊन करून घ्या घेतला जातात आणि इथं आपल्याला मोफत दरामध्ये त्यांनी दिलेले आहेत.
बरं.
तर माझी एकच विनंती आहे की सगळ्या महिला वर्गांनी याचा लाभ घ्यावा, जो की मी पण घेतलेला आहे.
बरं, आता इथं जी तपासणी झाली त्याचं समजा आपण बाहेर गेलो तर काही रक्कम असते, तर या ठिकाणी काही पैसे वगैरे घेतले गेले का?
हो. नाही नाही, ही मोफत दरामध्ये मी याचा लाभ घेतलेला आहे.
सर नमस्कार.
नमस्कार, जयशंकर.
अ, या ठिकाणी आज दुसरा दिवस आहे आरोग्य शिबिराचा, तर आपण नक्की काय माहिती दिलं, किती लोकांनी तपासणी केली आणि कसं अ, लोकांचा प्रतिसाद आहे?
आज दिनांक सोळा जुलै, आज आपल्या महाआरोग्य शिबिराचा दुसरा दिवस आहे आणि प्रथम सत्रात म्हणजे सकाळी अकराच्या सुमारास मस्करनीस कॉलनी येथील श्री संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या निवासस्थानी, तसेच दुपारी तीन ते पाच या वेळेमध्ये किड्स फन टाऊन डॉक्टर नित आदरणीय श्री नितीनजी फाकटकर यांची स्कूल जवेरी कॉलनी येथे एकशे पन्नास प्लस नागरिकांनी मोफत हिमोग्राम व थायरॉइड तपासणीचा पूर्णपणे सर्व महिलांनी लाभ घेतलेला आहे. आणि हे करत असताना निर्मल वारीचे संयोजक आणि सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रतिष्ठानचे <clears throat> संस्थापक आदरणीय श्री संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील हे गेली अनेक दहा वर्षापूर्वीपासून निर्मल वारीचं तर काम करतच आहे, तर त्याचबरोबर निर्मल वारी करता करता आज त्यांच्या हातून अनोखा असा आगळा वेगळा प्रकल्प उभं राहताना, जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून उभं राहताना एक कल्पना सुचली की वाढदिवसा दिवशी आपण बघतो तर इतरत्र अनेक कार्यक्रम, मग होम मिनिस्टर असेल, खेळ रंगला पैठणीचा असेल किंवा अन्य काही दुसरे काही इव्हेंट्स असतील तर ते सगळे साकारले जातात. पण संतोष भाऊ हे अक्षर अक्षरशः आमचे विठ्ठलच आणि निर्मल वारीचे ते संयोजक असल्यामुळं त्यांना जर ही जर पंढरीची वारी जर आरोग्य वारी करून दाखवत असेल तर त्यांनी आज या तेवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या भव्य अशा वाढदिवसानिमित्ताने त्यांनी एक असा पण तयार केला की आपण जर निर्मल वारीचं काम करतो त्याबरोबर आपण आपल्या तळेगाव दाभाडे शहरात प्रत्येक विविध नगरात जाऊन व त्याच्यानंतर काही सोसायटी असतील, काही कॉलन्या असतील तिथे जाऊन आपला हा जो उपक्रम आहे आरोग्याचा तो अक्षरशः विनामूल्य क करून देण्याचा मानस होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ज्या दोन टेस्ट दिल्या आहेत आज त्याची सरासर किंमत जर आपण पाहिली तर मार्केटमध्ये साडेआठशे ते नऊशे रुपये घेतले जातात, पण त्यांनी कुठंतरी माणसांप्रती असणारा आविर्भाव, प्रेम आणि त्यांचा असणारा पूर्ण जनसंपर्क याला सगळा हे करून प्रतिष्ठानच्या आणि जनसेवा डायग्नोस्टिक व त्यांच्या माध्यमातून आज हिमोग्राम तपासणी जर करायचं ठरवलं तर आज पावसाचे दिवस चालू आहे आणि यामध्ये लाल पेशी, पांढऱ्या पेशी, रोगप्रतिकारक शक्ती याचा प्रादुर्भाव इतका प्रचंड प्रमाणात आहे की लहान लहान मुलंसुद्धा आज आजारी आहेत आणि त्यामुळे ती टेस्ट आम्ही नियोजित केली. आणि दुसरीमध्ये महिला वर्गामध्ये आज प्रत्येक घरात जर बघितलं गेलं तर काही महिलांना केस गळती आहे, काहींना वजन वाढतंय, वजन घटतंय, त्याच्यानंतर बा बाकीचे हार्मोनचे जे काही एक्स वाय बाकीच्या गोष्टी असतील तर त्याला थायरॉइड ही टेस्ट सगळ्यात महत्त्वाची, म्हणून टी थ्री, टी फोर आणि टी एस एच या महत्त्वाची तपासणीसुद्धा संतोषभाऊ हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत देण्यात येईल. असंच सपोर्ट नागरिकांचा त्यांना प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आणि येणाऱ्या उद्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन ज्ञानेश्वर नगर सिल्वर विंड्स येथे सुद्धा भव्य आरोग्य शिबिर आहे. तसेच दुसरं सत्र वानप्रस्थाश्रम श्री यशवंत नगर तळेगाव दाभाडे येथे सुद्धा उद्या तिसरं पर्व आहे. तर माझी सर्व नागरिक बंधू भगिनी महिलांना विनंती असेल की आपण ही संधी गमवू नका. बाकीचे इव्हेंट्स आणि हा प्रकल्प ह्यातून जरा काहीतरी बोध तुम्ही घ्या आणि तुमचं आरोग्य सक्षमरित्या टिकून ठेवा. आपल्या आपल्या भागातले आपले जे काय आमचे जे नियोजन ज्यांनी ज्यांनी आम्ही जिथं आयोजक आणि नियोजक दिलेले आहेत आपल्याला व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून आपल्याला माहिती कळते, तर आवर्जून उपस्थित राहा आणि आमच्या श्री संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांना आरोग्यदायी कुठल्याही गुच्छ, फूल, शाल, श्रीफळ न देता आपली उपस्थितीच हेच आमच्यासाठी सगळ्यात मोठं शुभेच्छा पत्र किंवा काही गिफ्ट असेल तर तुम्ही या आणि त्या तपासण्या करून जा, अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि माझे मी दोन शब्द थांबवतो. जय शंकर, रामकृष्ण हरी.
अ, निलिमाताई नमस्कार.
नमस्कार.
अ, कालपासून संतोषभाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ठिकठिकाणी आरोग्य शिबिर घेतात, तर अ, कसा नागरिकांचा प्रतिसाद आहे, कसा महिला वर्ग अ, या ठिकाणी येऊन तपासणी करून जात आहे, काय सांगाल आपण?
काल सर्वप्रथम तळेगावामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन आरोग्याच्या शिबिराला सुरुवात केली.
बरं.
काल विठ्ठल मंदिरात झालं. आज दुसरा दिवस मस्करनेस कॉलनी आणि जवेरी कॉलनी या ठिकाणी झाला. काल आमचा आकडा दीडशे च्या पुढे गेला आणि आजही या कॉलनीमध्ये महिलांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन आजही आम्ही दीडशेच्या वर आकडा क्रॉस केलेला आहे.
बरं, आता उद्या उद्या जे आहे कुठे असणार आहे?
आणि उद्या उद्या ज्ञानेश्वर नगरीमध्ये आहे अकरा ते दोन आणि तीन ते पाच यशवंतनगर वानप्रस्थ आश्रमात या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
बरं. अ, बरं, मला आणखी एक माहिती द्या की समजा तळेगाव स्टेशनच्या काही महिला असतील ज्या नवीन राहायला आलेल्या आहेत, परंतु त्यांना तपासणी करायची तर आपला संपर्क नंबर देऊ शकाल का?
ज्या महिलांना आरोग्याची तपासणी करायची आहे त्यांनी nine seven three zero eight seven nine five six seven या नंबरवर संपर्क करून कुठल्याही भागात आरोग्याची तपासणी आपण करू शकता. जिथं उपलब्ध आहे तिथे येऊनही करू शकता.
ओके, धन्यवाद.